बाळा, म्हटलं होतं ना फवारणी पंप देणार म्हटलं की देणार. शेतीचं मोटिवेशन देताना शेतीबद्दल एक आस्था निर्माण व्हावी त्यासाठी प्रोत्साहन देणं पण माझं काम आहे. त्याच्यासाठी हे पाच फवारणी पंप मी आपल्या फॉलोअर्समध्ये वाटणार आहे, जे सतत कमेंट करतात, जे माझ्या अकाउंटवर ऍक्टिव्ह असतात आणि जे स्वतः शेती करतात, अशा पोरांना अशा पोरांना एक प्रोत्साहनपर म्हणून मी हे पंप वाटणार आहे. पंपाची क्वालिटी ही तुम्ही बाजारात गेल्यानंतर विकत घेता तीच क्वालिटी आहे. उलटे करून ठेवलेत कारण समोरून कंपनीचं नाव आहे. कंपनीचं नाव बघितलं की तुम्ही स्वतःहून म्हणणार परत की मी प्रमोशन करून पैसे कमवतो आणि त्याच्यातून ह्या गोष्टी देतो. बिलकुल नाहीये. प्रमोशन करणं माझा बिझनेस नाहीये, जाहिरात करणं माझा बिझनेस नाही, म्हणून उलटे करून ठेवल्यात. पण क्वालिटी प्रीमियम आहे आणि मी घरपोहोच देणार आहे. त्यातला पहिला विजेता आहे श्रीराम पन्हाळकर. तो स्वतः दुसऱ्याच्या शेतामध्ये फवारणीचं काम करून पैसे कमवतो आणि त्यातून शिक्षण घेतोय, त्यासाठी एक माझ्याकडून पंप. दुसरे आहेत दीपक गांगुर्डे, तिसरे आहेत बालाजी नांद्रे पाटील, चौथे आहेत अभि मुंगसे आणि पाचवा जो पाचवे जे विजेते आहेत ते जयेंद्र कदम. हे सगळे शेतकरी आहेत, शेती करतात आणि यांना काहीतरी प्रोत्साहन भेटावं आणि इतर शेतकऱ्यांना पण प्रोत्साहन भेटावं म्हणून माझा हा प्रयत्न आहे. तुम्ही पण फॉलो करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये पण अशीच अनाउन्समेंट करणार, शेतीबद्दलचं साहित्य वाटणार आणि शेतीला मोठं करणार, शेतकऱ्यांना मोठं करणार.